जानेवारीतील उद्या म्हणजे गुरुवार 11 जानेवारी 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्याची अमावस्या आहे. याच दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार देखील आहे. त्यानुसार अमावस्या समाप्ती पौष महिन्याची सुरुवात देखील होत आहे. पंचांगानुसार आज म्हणजे 10 जानेवारी रोजी रात्री 8 वाजून 10 मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होईल, तर उद्या म्हणजे 11 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजून 26 मिनिटांनी अमावस्या संपेल. जाणून घेऊयात अमावस्येचे थोडक्यात महत्त्व आणि स्नानाचे महत्त्व, त्याचबरोबर काही उपाय बघणार आहोत. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. हिंदू धर्मात अमावस्या आणि पौर्णिमा या तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यानुसार जानेवारीत उद्या म्हणजे गुरुवार 11 जानेवारी रोजी मार्गशीर्ष महिन्याची अमावस्या आहे. अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यावर विधीनुसार जगाचा पालनपोषण करणारा विष्णू देवतेची पूजा केली जाते. यासह आपल्या पूर्वजांना नैवेद्य देण्याची परंपरा आहे. या दिवशी गरिबांना दान देतात. अमावस्येला स्नान आणि दान केल्याने पुण्य मिळते. यासह सुखसमृद्धीसोबतच पितरांना मोक्षप्राप्ती होते. अमावस्येच्या दिवशी व्रत केल्यास त्रास आणि संकटापासून मुक्ती मिळते. पैसा, संतती, संपत्ती आणि सर्व प्रकारच्या सुखसुविधा व्यक्तीला मिळतात. त्यामुळे या दिवशी तुम्ही काही उपाय करायचे आहेत. ज्या लोकांच्या घरामध्ये पितृदोषाचा त्रास आहे त्यांनी अमावस्येच्या दिवशी स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर पितराचे स्मरण करून त्यांना शुद्ध जल आणि कुश अर्पण करावे. यामुळे पितृ संतुष्ट होतात, आपल्या वंशाला आशीर्वाद देतात. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी मार्गशीर्ष अमावस्येला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर त्या दिव्याजवळ बसून किंवा घरी पितृसुक्तमचे पठण करावे. त्यानंतर आपण बघूयात पितृसुक्तमचे पठण केव्हा करावे. पौराणिक मान्यतेनुसार पितृसुक्तमचे पठण केल्याने अतृप्त पितरांना शांती मिळते आणि आपल्या जीवनातील दुःखांचा अंत होतो. अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला पितृसुक्तमचे पाठ करणे, याशिवाय पितृपक्षात याचे पठण करावे. तुम्हाला पितृदोषाचा त्रास होत असेल तर तुम्ही दररोज याचे पठण करू शकता. पितृसुक्तमचा मजकूर संस्कृतमध्ये लिहिला आहे, त्याचा उच्चार बरोबर करावा. अमावस्येला दान केल्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने अक्षय पुण्य मिळते. यासह अमावस्येला नदीत स्नान करून दान करणे खूप शुभ मानले गेले आहे. जर नदीत स्नान करणे शक्य नसेल तर तुम्ही घरीच गंगाजल टाकून त्या पाण्याने स्नान करू शकता. अमावस्येच्या दिवशी सूर्याला अर्घ्य देणे शुभ मानले जाते. यासह या दिवशी पिंपळाच्या झाडासह तुळशीच्या रोपाची देखील पूजा केली जाते. असे केल्याने अक्षय पुण्य लाभते.
पितृदोष व कालसर्पदोष यासाठी एक उपाय पाहूयात. पितृदोष आणि कालसर्पदोष, शनिदोष यापासून मुक्ती मिळवायची असेल तर अमावस्येच्या दिवशी पाण्यात साखर किंवा गूळ मिसळून पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे आणि झाडाखाली दिवा लावावा. ज्योतिषशास्त्रानुसार हा उपाय केल्याने हा उपाय खूप प्रभावी आहे, त्यामुळे सर्व दोष दूर होतात. येळ अमावस्येनंतर थोडी थंडी कमी होते. अमावस्येच्या दिवशी पेटवलेल्या पलित्याने हेंडगा थंडीचा चटका बसतो असं समज आहे. गेले काही वर्षात वातावरण बदल झाल्यामुळे येळ अमावस्येनंतर खऱ्या थंडीला प्रारंभ होत आहे. मात्र पूर्वापार सुरू असलेली ही परंपरा श्रद्धेने पाळली जाते. धरणी मातेची पूजा केली जाते, तिच्या भरणपोषणाची काळजी घेतली जाते. त्याचप्रमाणे मातेप्रमाणेच तिच्याशी नाते जोडले पाहिजे हा संस्कार देणारा सण म्हणजे येळ अमावस्या. त्यामुळे या सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या अमावस्येला गरजूंना अवश्य जेवू घालावे, त्यांना शक्य असेल तेवढी देणगी द्यावी. असं केल्याने शुभफळ मिळते असे मानले जाते. याशिवाय पितरांना तृप्त करण्यासाठी अमावस्येला पिंडदान करावे. असं केल्याने पितरांचा आशीर्वाद, घरात सुख समृद्धी राहते. त्यानंतर अजून काही उपाय बघणार आहोत. पितरांचे श्राद्ध करण्यासाठी सकाळी 11:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत सर्वात उत्तम काळ मानला जातो. असे मानले जाते की या अमावस्येला दुपारी पूर्वज त्यांच्या वंशजामध्ये येतात, त्यांच्याकडून पाणी आणि अन्न मिळण्याची आशा करतात. अशा स्थितीत यावेळी केलेले श्राद्ध 7 पिढ्यांमध्ये पितरांना तृप्त केले जाते. पूर्वजांना मोक्ष प्राप्त होतो. योग्य व्यक्तीला दिलेले दान आणि कीर्ती, यश आणि सौभाग्य सोबत निश्चितच फळ देते. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येला पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी अन्नदान करावे. तांदूळ, दूध, तूप, घोंगडी, धन याचे दान करावे. पितृदोषामुळे जीवनात संकटांनी घेरले जाते, पण अमावस्येला केले जाणारे श्राद्ध विधिपूर्वक केल्यास त्यातून मुक्ती मिळते. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने या दिवशी कोणतेही काम तुमचे पूर्ण होईल. अनेक वेळा पितृदोष किंवा पितरांच्या नाराजीमुळे कुटुंबाची प्रगती थांबते, शुभ कार्यात अडथळे येऊ लागतात. अशा स्थितीत पौष अमावस्येला पाण्यात दूध, तांदूळ आणि काळे तीळ मिसळून पिंपळाच्या झाडाला ते पाणी द्यावे. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावावा. यामुळे जीवनातील अंधार नाहीसा होतो. शनीचीही कृपादृष्टी आपल्यावर राहते. शनी देखील प्रसन्न होतात आणि पितरांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला मिळतो. या दिवशी काय करावे व काय करू नये हे थोडक्यात पाहूयात.
ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येला कोणतेही नवीन कार्य सुरू करू नये. या दिवशी देणेघेणीचे व्यवहार देखील करू नयेत. असे केल्याने नुकसान होऊ शकते अशी मान्यता आहे. या दिवशी कोणतेच मंगल कार्य करू नयेत. तुळस व बेलपत्र तोडू नये. दुसऱ्यांच्या घरी अन्नग्रहण करू नये. असे करणे अशुभ असल्याचे सांगितले जाते. अमावस्येला काय करावे हे देखील बघूयात. अमावस्या हा हिंदू धर्मामध्ये पूर्वजांना समर्पित एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी पितरांना दान करणे आणि पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे उत्तम मानले जाते. अमावस्येच्या दिवशी दानधर्म करणे खूप शुभ मानले जाते. गरीब व गरजू व्यक्तींना अन्नदान करावे. या दिवशी पिंडदान केल्याने कुंडलीतील पितृदोष कमी होतो. तसेच पितृस्तोत्र व पितृकवच याचे देखील पठण करावे. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. देशामध्ये अनेक सणवार आणि उत्सव साजरे केले जातात. कृषीशी निगडीत हा एक सण म्हणजे वेळ अमावस्या. याला येळवस अमावस्या असे देखील म्हणतात. हा सण मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. शेतातील काळ्या आईचे ऋण फेडण्यासाठी तिची मनोभावे पूजा केली जाते. गावातील सर्वजण शेतामध्ये जाऊन वनभोजनाचा आनंद लुटतात. भारतीय लोकपरंपरेत अतिशय पवित्र समजल्या जाणाऱ्या त्यामागे त्यांच्याप्रती असलेली कृतज्ञता होती. त्याच सप्तसिंधू मातृका म्हणून पूजा करण्याची परंपरा सुरू झाली. पुढे पिण्याचे पाणी यासाठी विहिरी खोदल्या गेल्या. विहिरीच्या प्रतिकात्मक जवळ असलेल्या सात दगड म्हणजे आसरा म्हणतात. आसरा म्हणजे तूच आमची राखण करणारी, सहारा देणारी, पाणी पाजणारी. याच आसरा यावेळी पूजा केली जाते. शेतात ज्वारीच्या कडब्याची पेंड्याची कोप करून भक्तिभावाने पूजा केली जाते. आणखीन एक परंपरा म्हणजे शेतकऱ्याने आलेल्या पिकातील केवळ अडीच मुठी धान्य कापावे. शेताच्या ईशान्य कोपऱ्यात गंध, फुले, धूप, दीप, नैवेद्य, धान्याची पूजा करून मगच धान्य कापावे अशी परंपरा आहे. संध्याकाळी ज्वारीच्या पेंडीचा टेंबा करून रब्बीचा गहू हरभऱ्याच्या वावराला ओवाळून काढण्याची परंपरा आहे. त्यानंतर तो टेंबा मिरवत गावातील मंदिरासमोर जाऊन टाकायचा असतो. मोठी आग करून ती शमली की तिच्या राखेतून विस्तव असतानाच तो ठोकवून घरी जाण्याची परंपरा आहे. सगळीकडे आपापल्या परंपरेनुसार हा सण साजरा करतात. वेळ अमावस्या हिवाळ्यात का साजरी केली जाते? आयुर्वेदानुसार हिवाळा ऋतूनंतर घेतला जाणारा आहार शरीरासही पोषक असतो. या दिवसात फळे आणि पालेभाज्या खाण्याचा सल्ला दिला जातो. या ऋतूत प्रचंड भूक लागते, तसेच पचनसंस्था चांगली राहते. शरीर कोरडं आणि रुक्ष पडू नये यासाठी अनेकदा स्निग्ध पदार्थाची आवश्यकता असते. यामुळे वेळ अमावस्येला बाजरीच्या भाकरीचे गरम गरम पदार्थ घरोघरी बनवले जातात. पेरणीनंतर येणाऱ्या सातव्या अमावस्येला हा उत्सव साजरा केला जातो. त्यामुळे मातीची लक्ष्मी बनवून तिची पूजा केली जाते. काही ठिकाणी वेगवेगळी परंपरा असते. आपापल्या परंपरेनुसार वेळ अमावस्या साजरी करतात.
अमावस्या तिथी ही देखील शुभ असते आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार येत आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही हे महत्त्वाचे उपाय नक्की करा. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.